आपण बनवणार मिरची आणि लिंबूचं लोणचं. त्या मिरचीच्या लोणच्याला लागणारं साहित्य, मी अर्धा किलो मिरची घेतलेली आहे, पावशेर मोहरीची बी घेतलेली आहे, मिठी घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि सा साधारणतः सात लिंब मी चिरून घेतलेली आहेत. आता आपण लोणचं बनवायला सुरुवात. मोहरीची बी टाकत आहे, मीठ टाकत आहे, हळद टाकत आहे, लिंबूच्या फोडी टाकत आहे. सर्व मिरचीमध्ये असंही भरून घ्यायचं आहे आपल्याला. मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे, लिंबू आणि मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे गॅसवर वगैरे काही आपल्याला ठेवायचं नाही आहे. साधारणतः पंधरा ते एक महिन्यानंतर हे चांगलं लोणचं मुरतं. ह्याच्यामध्ये कुठलं बी बाहेरचं साहित्य आपण वापरलेलं नाही, फक्त लिंबू, मिरची, मीठ, हळद आणि मोहरीचं बी वापरलेलं आहे. हे डब्यामध्ये भरायचं आणि पेक पण ठेवायचं. आता डब्यामध्ये भरत आहे मी लोणचं. हे लोणचं तयार झालेले आहे. डब्यामध्ये भरून ठेवलेले लोणचं पंधरा ते तीन आठवड्यामध्ये लोणचं आपलं चांगलं तयार होईल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.